नमस्ते मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. आपला वादा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या आहे संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग या ब्रिजवरती. मी ब्रिजवरती उभा आहे आणि याच ब्रिज पासून मी तुम्हाला घेऊन येत आहे 15 गुंठ्याचा बिगर NA plot. तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये 1 गुंठा, 2 गुंठा, 2.5 गुंठा, 3 गुंठा पण घेता येईल मित्रांनो. आणि एकदम जवळ अंतरावरती ह्या पालखी मार्गापासून ह्या समोरच एकदम एक 200 ते 300 फुटावरती एकदम सुंदर असा आणि स्वस्त रेटमध्ये तुम्हाला घेऊन आलेलो आहे एक 2 गुंठे, 1 गुंठे असा प्लॉट, जो तुमच्या नावावरती करता येईल असा प्लॉट आहे. पालखी मार्गापासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती हा बिगर एनएचा प्लॉट मी तुम्हाला घेऊन आलो आहे, पालखी मार्गाच्या अगदी जवळच अंतरावरती. आणि या प्लॉट पासून भरपूर ऍक्टिव्हिटीज जवळ आहेत.
पेन्सिल चौकातील फेमस असलेला हा रिलायन्स मॉल म्हणजे तुमचा सुभद्रा मॉल हा पेन्सिल चौकात आहे. हा समोरचा दिसतोय तो पेन्सिल चौक आणि याच पेन्सिल चौकापासून आपला प्लॉट मित्रांनो अगदी जवळच हाकेच्या अंतरावरती, म्हणजे 5 मिनिटाच्या अंतरावरती आपला हा 2-2 गुंठ्याचा, 1.5-1.5 गुंठ्याचा प्लॉट तुम्हाला स्वस्त रेटमध्ये देण्याचा आहे. आणि बारामती डेव्हलप खऱ्या अर्थाने मित्रांनो या ठिकाणी होते. बारामतीचा एकदम नाक जर बघायला गेलं, बारामतीचं भिगवण रोड हे एक नाक आहे आणि हे ब्रिज आहे समोर. आपला संत तुकाराम महाराज ब्रिज पासून थोडस पुढे गेलं तर तुम्हाला हे मोठे मोठे बंगले बघायला मिळतील. या मोठ्या बंगल्यांपासून आपला हा प्लॉट मित्रांनो अगदी जवळ अंतरावरती आहे. आणि हे आपल्या प्लॉटला 80 फुटाचा डीपीचा रस्ता गेलेला आहे. 80 फूट रस्ता असलेला प्लॉट हा बारामतीमध्ये पहिल्यांदाच असेल मित्रांनो. आणि महत्वाचं म्हणजे आपला वादा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला विसरू नका, कारण की आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉन दाबावं लागेल. महत्वाचं म्हणजे आपला वादा चॅनल हा न्यूजची कामं करतो आणि प्रॉपर्टी विषयी कामं करतो. आणि अशा प्रकारची आम्ही कोणत्याही प्रकारचे कमिशन यामार्फत घेत नाही. आम्ही कोणाला घेऊन पण देत नाही. आम्ही ह्या प्लॉटिंगच्या संदर्भामध्ये direct owner to owner meeting लावून देतो, डायरेक्ट मालकांशी बोलणे करून देतो.